हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर सकाळची वेळ म्हणजे नऊ दहा वाजत होते, मुलं शाळेला गेले होते. तर आता ते गेल्याच्यानंतर माझी जी घरातली कामं असतात ती चालू होती. आणि आज ना मला एवढा कंटाळा येत होता ना, कोणतीच कामं करायची इच्छा नव्हती. म्हणलं बस आराम करावा, मोबाईल बघत बसावं, बस असंच वाटत होतं. पण हे फक्त वाटतं असं का तर कामं तर करावं लागतात, त्याला काही पर्याय नाही आहे. तर आज एवढा म्हणजे ना सुस्त दिवस होता, म्हणजे काहीच इच्छा नव्हती मला काही करायची. पण माझी भांडी पण खूप होती, रात्रीची पण होती. मी रात्रीची घासली नव्हती, गॅस वगैरे सगळं आवरून घेतलं होतं, पण थोडीच होती त्यामुळे मी ठेवून दिली होती. आणि आता मग रात्रीची आणि सकाळची असं मिळून जास्त भांडी पडली होती, तर तेच इथं मी क करत होते. मी म्हटलं चला, किती पण निवांत बसलं तर शेवटी आपल्याला आपली कामं करावंच लागतात. तर बघा टोपल्यामध्ये पण भांडे मावत नव्हती, रात्रीची आणि सकाळची मिळून इथे भरपूर भांडी होती. घासून घेतले आणि बाहेर गॅलरीमध्ये ठेवले. गॅस वगैरे साफ करेपर्यंत भांडी जी आहेत ना उन्हात वाळून जातात आणि म्हणजे लगेच रॅकला लावता पण येतं, म्हणून मी बाहेर ठेवले होते. आणि मग त्यानंतर किचन वगैरे सगळं साफ केलं. का तर घरामध्ये जर आपण कधी कंटाळा करून जर असंच राहिलो ना तर अचानक कधी ना कधी कोणीही येऊ शकतं. त्यामुळे मी म्हटलं नाही बाबा, आधी आपण सगळं साफ करूया. का तर माझे मिस्टर पण म्हणत होते की घरात आज खूप पसारा दिसतंय, त्यामुळे मग मी सगळं आवरलं. मी म्हटलं नाही, म्हणलं आज सगळं आवरूनच मग बसते निवांत. तर इथे मी गॅस पण पुसून घेते. आणि मला ना म्हणजे एकाने कमेंट केली होती माझ्या एक शॉर्ट व्हिडिओवरती की घरातला आधी पसारा आवर आणि मग नंतर व्हिडिओ बनव. पण मला नाही माहीत त्याला माझा कुठला पसारा दिसला. मे बी त्याला त्याच्या घरातला पसारा दिसला असेल आणि त्याने मला कमेंट केली. का तर माझ्या घरामध्ये कधी पण मी पसारा कधीच पडू देत नाही. मुलं गेल्याच्यानंतर मी हमेशा आवरत असते. तिथे ना मी दाखवत होते बोटाने की गॅस वगैरे सगळे साफ झाल्याने त्या डब्यामध्ये ना मी गव्हाची खीर सॉरी गव्हाची खीर बनवण्यासाठी गहू भिजत ठेवले होते. तर तुम्ही बघू शकता घरामध्ये मी ऑलमोस्ट सगळा पसारा जो आहे व्यवस्थित ठेवलेलाच आहे. आणि ज्या दिवशी मला व्हिडिओ बनवायचा असतो किंवा शॉर्ट व्हिडिओ बनवायचा असतो त्या दिवशी मी सगळा पसारा आवरतच असते. रेग्युलर तर आवरते, तर पण त्या दिवशी तर मी आवरतच असते. पण काय माहिती माझा पसारा कुठला दिसला घरातला. तरी ते मी आंघोळ करून आलेली आहे आणि आता मला पूजा करायची आहे. आणि इथे सगळं आवरून घेतलेलं आहे मी, कामं वगैरे सगळे झालेत, पसारा जिथला तिथं मी ठेवलेला आहे. आणि आता मी किती जरी व्यवस्थित जरी ठेवलं तर कसं आहे ना, घरात ज्या घरात लहान मुलं असतात थोडाफार पसारा होतोच. आता मी सगळा पसारा ठेवलेला आहे, पण जेव्हा माझी मुलं येतात ना ते त्यांची खेळणी वगैरे काढत असतात, खेळत असतात आणि मी त्याला नाही म्हणत नाही, म्हणते नाही पण जास्त फोर्स नाही करत, का तर शाळेमध्ये बिचारे दमून येतात आणि घरी येऊन तेवढं तर ते खेळू शकतातच ना. तर पसारा असतो बाबा, ज्या घरात लहान मुलं असतात त्या घरात थोडाफार का होत नाही पसारा असतोच. त्यामुळे <laughs> ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या असतात, इग्नोर करत जा. आणि त्यानंतर बघा इथे मी पूजा करते, ही माझी कालची पूजा होती. आणि तर इथे ना मी सगळे जी देवा वगैरे आहेत ते एकत्र काढून घेते आणि सगळ्या साफ करून घेते व्यवस्थित. आणि इथे ना थोडासा मी काल परवा पूजा करत असताना तेल सांडलं होतं, त्यामुळे तिथलं जे म्हणजे तिथे असं डाग दिसतोय, पण माझ्याकडे दुसरा लाल कपडा नव्हता मोठा, छोटे होते चौरंगावरचे, पण म्हणलं मोठा आता नवीन आणूया मगच हे चेंज करूया म्हणलं, त्यामुळे मी ते तसंच ठेवलेलं आहे. आणि ते मी देवांना आंघोळ घातलेली आहे आणि व्यवस्थित मस्त असं पुसून ठेवलेलं आहे. आणि फुल आज ना म्हणजे खूप असा आळस पण येत होता, कंटाळा पण येत होता सगळ्या कामाचा, त्यामुळे मी फुलं पण आणायला गेली नव्हती, पण माझ्याकडे होती. मी हळदी कुंकाला फुलं आणली होती, झेंडूची, गुलाबाची, शेवंतीची अशी भरपूर फुलं आणली होती. त्यातले काही उरले होते, मग चार पाच दिवस झाले मी तीच यूज करत होते पूजेमध्ये, पण आता ती संपली, तर आता फक्त झेंडूचीच राहिली होती. तर आता मला आज नाही तर उद्या जाऊन फुलं अजून आणावी लागेल, विकतची तरी नाही तर मग झाडाची तरी तोडून आणावं लागेल स्वस्तिकची. पण माझ्याकडे होते, मी स्वस्तिकचे परवाच्या दिवशी गेले होते आणायला, तर भरपूर फुलं भेटले होते. मधात ना थंडी होती त्यामुळे फुलं ना येतच नव्हते आणि आले तरी पण खूप छोटे छोटे येत होते. पण आता ना म्हणजे थंडी कमी झाली त्यामुळे फुलं पण भरपूर येतात आणि मोठी मोठी येतात. तर मी परवाच्या दिवशी आणली होती भरपूर अशी कॅरीबॅग भरून. तर दोन दिवस झाले मी तीच फुलं म्हणजे स्वस्तिकची वाहत होते. तर इथे बघा झेंडूची फुलं वगैरे ठेवली मी व्यवस्थित. त्यानंतर गुलाबाचे पण आता एक दोन राहिले होते फुलं, संपत आली होती, ती मी इथे ठेवलेली आहे. आणि स्वस्तिकची जी मी तोडून आणते झाडाची ती होती. तर असं करून मस्त असं म्हणजे मी ठेवलेलं आहे. देवाच्या खालती पण मी लाल कलरचा कपडा आणि झेंडूची फुलं पण थोडीशी ऑरेंज असं म्हणजे कॉम्बिनेशन तेवढा मॅच होत नव्हता, म्हणजे कसं ना लाल कपड्यावर पांढरे फुलं जास्त छान दिसतात. तर इथे बघा पूजा वगैरे माझी झालेली आहे आणि अशी माझी रोजची पूजा असते, daily pooja. तर इथे पूजा झालेली आहे माझी. तर कशी वाटते, मस्त वाटते ना रांगोळी वगैरे काढलेली.
तर पूजा वगैरे माझी सगळी झालेली आहे, घरातली सगळी कामं पण झालीत माझी, फक्त कपडे राहिले धुवायचे. साडेबारा वाजलेत आणि तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी.